नमस्कार शेतकरी बंधू, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे आपला. कोकण भाटोली बघू शकतो आपण. दोन वर्षाची रोपं आहेत. हे लोडिंग चाललं आहे. श्री सुभाष गोपाळा मशे, मुक्काम खरपूर, पोस्ट घोटवडी, तालुका खेडसाठी. आता ह्या शेतकरी बंधूंनी कोकण भाटोली जांभळ दोन वर्षाची रोपं लोडिंगचं जे नियोजन चाललं आहे. लागवड अंतर पंधरा बाय पंधरा, एकरामध्ये दोनशे रोपं. रोपं तीन किलोच्या बॅगमध्ये. रोपाची उंची चार साडेचार फूट. रोपाची किंमत दोनशे पंचवीस रुपये घरपोच. आता हे जे लोडिंग चाललं आहे, हे दोन वर्षाचं जांभळ आहे. लावल्यानंतर आपल्याला एकच वर्षात उत्पादन चालू होतं आहे. नर्सरी शासन मान्य आहे, त्यामुळे आपल्याला फळबाग योजनेला अनुदान घेता येते. बघू शकतोय जांभळाचं खोड. अशा प्रकारचे रोपाची उंची साडेचार पाच फूट पण उंची आहे. आता ही जी रोपं लावल्यानंतर आपल्याला दीडच वर्षात उत्पादन चालू होतं. ही जी लागवड जर म्हणलं तर लोसर खानगावमध्ये गीते सरपंच असतील, त्याचबरोबर रवी मुसमादे असतील राहुरीमध्ये. अशी महाराष्ट्रात आपली लागवड भरपूर झालेली आहे. त्याचबरोबर रांजणगाव पोळमध्ये लागवड झालेली आहे औरंगाबाद संभाजीनगरसाठी. त्याचबरोबर नामदेव पवार सर, जटवाडा संभाजीनगर शिक्षक आहेत. तर अशा प्रकारचे हे जे रोपाचं लोडिंग चाललं आहे, खात्रीची रोपाबरोबर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. आता जांभळ जर म्हणलं तर दिघी कर्जतमध्ये इंगळे साहेब म्हणून आहेत. बारा एकर लागवड आहे. नवनाथ वायकर कापड दुकानवाले, तिने पण लागवड केलेली आहे. चांगला उत्पादन काढलेलं आहे. तर दोन वर्षाची रोपं तीन किलोच्या बॅगमध्ये. खोड पण बघू शकतोय. असे हे कलमी रोप दोनशे पंचवीस रुपयाला महाराष्ट्रात सर्व ठिकाणी घरपोच येतात. नर्सरी शासन मान्य आहे, त्यामुळे अनुदानाला बिल मिळतं. खात्रीची रोपाबरोबरच आपल्याला लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. अशा प्रकारची ही जी रोपं आहेत, बुकिंगनंतर घरपोच मिळतात. आपल्याकडे थाई सफेद जांभळ असेल, त्याचबरोबर पी के एम चिंच असेल, आवळा असेल, लिंबू, कागदी लिंबू, मार्केट लिंबू अशी सर्व रोपं मिळतात. खात्रीची रोपाबरोबर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. तर ही रोपं काढलेली आहेत बघा. शोभा मावशी, जरा इकडे या, तिथने इकडे या. ही पण द्या. अशा प्रकारचे हे बुकिंगनंतर रोपं घरपोच. खात्रीची रोपावर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. कोकण भाटोली जांभळ दोन वर्षाची रोपं, लागवड पंधरा बाय पंधरा, एकरामध्ये दोनशे रोपं. आता हे जे लोडिंग चाललेलं आहे, हे आपल्याला एक एकरचं लोडिंग आहे. श्री सुभाष गोपाळा मशे, खरपूड खरपूर, मुक्काम पोस्ट घोटवडी, तालुका खेडसाठी बुकिंगनंतर.